हो, दिवाळी आली आणि दिवाळीच्या आमच्या दोघींकडून खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
महाराष्ट्र राज्य
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान, झिरोपासून हिरो बनवणारा म्हणजे हा अभियान आहे आणि यालाच मदत करणारा आमचं एक एस बी I foundation आहे.
number eight three zero eight five. मोनालीला मदत करणाऱ्या सगळ्या जणी आहेत. स्वतः आपण कमवतो तर खंबीर पाठिंबा असतो, तर त्याच्यामुळे आम्ही सगळे मी काय ना म्हणत
सख्या भावाने एवढा सपोर्ट केला नाही एवढा सर मला.
डिसेंबरचा व्हिडिओ होतोय का नाही झाला तर एक एक तिच्या घरी येणार. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर दिव्य दिवाळी आली आणि दिवाळीच्या फराळासाठी खास मोनालीने आमंत्रण केलं आहे. ह्यावेळेस काय काय बनवले बघूया. तिकडं चाललंय तिचं. हा गेल्या वर्षीचा शॉप होता, दुसरा एक शॉप घेतला आहे आणि बरंचसं तिचं काम वाढलं आहे. तुम्हाला मी दाखवते, बायका कामं करतायत. अजून काय काय बनवायचं राहिलं आहे, थोडं बनवलं आहे. दिवाळीच्या आमच्या दोघींकडून खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
तर फराळ रेडी आहे. तुम्ही दरवर्षी ऑर्डर देता, ह्या वर्षी ऑर्डर द्या आणि लवकरात लवकर ऑर्डर द्या. तर काही मला तिच्याबद्दल थोडीशी शॉर्ट व्हिडिओमध्ये माहिती सांगायची होती, तिला विचारायचं होतं. मदत कोणाकोणाची झाली?
पहिलं तर आमचं उमेद अभियान, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान, आमचं हे बचत गटाचं आहे.
हां, महाराष्ट्र राज्य.
आम्हाला उमेद एवढा सपोर्ट करतो की मग जसे म मोठे मोठे प्लॅटफॉर्म आहे, जसं मुंबईला महालक्ष्मी सरस वगैरे ऐकलं असेल, तिथं आम्हाला स्टॉल लावायला त्याला मदत हे होते. आणि म्हणजे तिथून आम्हाला फायदा पण होते असा की म्हणजे ज्या दहा महिला आपल्या बॅक साईडला जे कामं करतात त्यांना पण एक रोजगार भेटतो. आणि उमेद असा आहे की म्हणजे झिरोपासून हिरो बनवणारा म्हणजे हा अभियान आहे आणि यालाच मदत करणारा आमचं एक एस बी I foundation आहे. त्यांनी आम्हाला आजपर्यंत खूप मदत केली आहे. आज त्यांच्यामुळे आज हे सगळं जे दिसतंय हे सेटअप सगळा पहिले तर आम्ही घरातूनच करत होतो. आता त्यांच्या एक एस बी I foundation आणि उमेद अभियाना माध्यमातून आम्ही एवढं सगळं हे दोन गाडे वगैरे घेणं, मशिनरी घेणं हे सगळं शक्य झाले आहे. त्याच्यासाठी माझं उमेद अभियानाचं आणि एस बी I फाउंडेशनचं खूप खूप धन्यवाद करते मनापासून. Thank you.
छोटंसं आपण घरातून कुठलाही व्यवसाय करताना कुठून ना कुठून आपणाला मदत हवी असते. आम्ही तर मदत करतो, सगळीकडून होतोय, पण मोठ्या प्रमाणात करताना उमेद किंवा हे जे काही माहिती दिले काय एस बी I ह्याच्याकडून, हा फाउंडेशन ह्यांच्याकडून, त्यामुळं ज्या घरातून कमी म्हणजे शिक्षण कमी किंवा जॉब न करणाऱ्यांना पुढे प्रोत्साहन देऊन त्या स्वतः तर कमवतात, त्यांच्यासोबत आता तुम्हाला दिसत असेल इथं सगळ्या जणांना तो एक रोजगार मिळतो.
S B I foundation
तर ती नेहमी बोलत असते, खास मी तरी धन्यवाद करते, ती पण करते. आणि असंच सगळ्या ज्या काही ग्रामीण भागातल्या लेडीज असतील किंवा बचत गट असतील, तर तुम्ही असा एक ग्रुप केला ना तर तुम चांगलं उत्पन्न हे होतं आणि तुम्ही लोकांपर्यंत पोहोचते,
उत्पन्न हो हो. आणि आपल्या घरातल्या अडीअडचणीसाठी आपल्याला एक निधी मिळा आपलं गव्हर्नमेंट हो आपल्या उमेद थ्रू निधी मिळतो.
मिळतं ना त्या. हां हां, सगळं तर आम्ही सांगितलं, पण ऑर्डर विसरू नका द्यायला. आणि नंबर, तुझा नंबर दा दे.
माझा नंबर
हां, तिथे तिथे जो दिसतोय ना तो नंबर आहे, मी सांगते तुम्हाला number eight three zero eight five zero nine eight nine two आणि दुसरा नंबर आहे eight six nine eight four five seven six double five. आणि मेन आहेत भाऊजींना दाखवा, म्हणजे स सगळं करताना <laughs> तिकडे दाखवा, हां, सगळे करताना असे मागे गंभीर पाठिंबा असतो, तर त्याच्यामुळे आम्ही सगळे हे सगळ्या गोष्टी करू शकतो. मोनालीला मदत करणारे सगळ्या जणी आहेत. कोण कोण कमी आहे ग?
आज दोन तीन जणी कमी आहेत.
हां, तर ह्या तर नेहमी असतात, ह्या दिवाळीच्या वेळेस सीझनमध्ये असतात ना, नेहमी असते.
नेहमी. नाही नाही, नेहमीच नेहमीच असतं. हे नेहमीचेच आहेत हा, नेहमीचेच आहेत.
त्यांना मी बघ, ह्या सगळ्या नेहमीचेच आहेत. हां, तर काय सांगायचं आहे का सांगा, कशी आहे मालकीण किंवा का तुमच्याकडून फराळ ते कसं काय? अच्छा, असं नाही, तिकडे बघून सांगायचं, त्या कॅमेरा फेस कोणच नाही आहे.
बोल.
तर मराठी येतं ना सगळ्यांना?
हो, मराठीच आहे.
तर कसं आहे पगार बिगार वेळेवर वेळेवर देते?
हो, एकदम एकदम छान आहे. हो हो, वेळेवर वेळेवर.
हां, मग खडूस आहे की चांगली आहे?
नाही, खूप चांगलं आहे बाई.
नाही नाही, अच्छी.
हे कसा आवाज बदलला, लय चांगली.
नाही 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 नाही.
नाही नाही, त्याबद्दल प्रश्न नाही. तुम्हाला काय म्हणायचंय कशी?
नाही सपोर्ट नाही, व्यवस्थित आहे. पगार वगैरे पैशांचा काहीच प्रॉब्लेम नाही. अडीअडचणीला मदत करतात.
पण तुम्हाला असं बरं वाटतं स्वतः आपण कमवतो तर?
हा, आम्ही जेव्हा मनाला वाट- वाटलं तेव्हा येतो, त्यांचं असं काही नाही
हो, मग आम्हाला मग
हां, त्या
की काम राहिलं की तेव्हाच बोलवलं असं नाही.
हां,
मदत लागली तेव्हा तर आम्ही उभेच राहतो.
बरं, नाही नेहमी तर उभे राहतात, पण आपण स्वतःही चार पैसे कमवतो.
हा, आणि ते पण अडीअडचणीला आम्हाला मदत करतात ना, काही गरज लागली तेव्हा.
हा, ती सगळ्यांनाच करते, खाण्यापिण्यात तर काही नको म्हणत नाही.
हा,
कारण काय खाण्यापिण्याचं सोडून दुसरीकडे पण असं धावत आम्ही.
नाही, खाण्यापिण्याचं काहीच नाही.
हिच्याकडे अगर मी रेग्युलर आले तर माझं वजन नक्की वाढेल. आणि त्या दिवशी म्हणजे मी नव्हते, का गणपतीचा होता, तू जे जिलेबी दिलीस ना ऑफिसला घेऊन गेले, एवढं कोण देतं, असं भरभरून देते. ते एक आहे तिचा स्वभाव, म्हणजे आहे ना की काही असलं तर म्हणजे एक
हा. दीपावली आले ना आधी आम्ही मोनाताईची आठवण करतो, आता मोनाताईकडे जावं लागेल आम्हाला. आम्ही उत्सवताना येतो आम्ही कामाला, म्हणजे आमचे आम्ही किती दिवसभर मेहनत करतो आणि आम्हाला काहीच वाटत नाही असं.
आता कारण ते हसत खेळत केलं तर ह्याला चव येते आणि खातात ना ते, त्यांना ते समाधान लागतं.
हा, चव पण येते आणि हो, समाधान.
आपण रागात केले की तो त्यांना हे होतं असं आजी म्हणायची.
नाही, हा, त्यांना अजिबात नाही. असं थोडं लेट पेट बी झालं ना पण त्यांना राग येणार नाही की असं ए, पटकन. आम्हाला तर डबे पण नाही आणत घरून, जेवण बिवण चहा नाश्ता.
सगळं आणि पगार फुल.
हो, आम्ही हो पगार पण.
चला मी पण येते आता हिच्याकडे कामाला. नाही, आणि अजून एक गोष्ट आहे, आमच्यामध्ये तुम्हाला नवीन मेंबर दिसेल. तर ही तुझं नाव की काय शिकतेस?
खुशी. मी सेकंड इयर बी कॉमला आहे.
आणि ती इथे आईला मदत करायला येते. म्हणजे मला खरंच ह्याचं कौतुक वाटतं. म्हणजे ह्या वयामध्ये कॉलेज करत करत ती म्हणजे आईला मदत करते आणि पैसे कमवते, ह्यामुळं तिला ती पैशाची तर किंमत कळतेच आणि शिकायला मिळतं.
हो, मिळते.
नाही म्हणजे मुलांना ह्या गोष्टी शिकवायला पाहिजे. तू स्वतःहून येते की आई चल म्हणते?
नाही, मी तिला मी बोलली ना एकच शब्द की आई आज जावं लागेल, कसं असते का बाया कमी आहेत आणि ऑर्डर खूप आहे. तर मग सांगते मी पण येऊ का?
हां,
म्हटलं हो, मनात तर बोललाय मुलीला घेऊन या.
कसं वाटलं?
छान वाटलं.
आ, म्हणजे मुलींनी कामं केले पाहिजे हे असे हे म्हणजे असं काय नाही की तुम्ही ऑफिस किंवा हे ते तर आहेच आहे, चांगल्या हुद्द्यावरती तुम्ही जा, पण हे ह्याच्यातून पण तुम्हाला इन्कम चांगलं मिळू शकतं.
हो. हा. नाही, आणि घरी मी पण करते ना, माझं पण असतं ना, पण मला पण फुल मदत करते. हो, करते करते.
नाही नाही, असं असायलाच पाहिजे. आणि ती नाही म्हणत होती, आम्ही तिला घे म्हणजे एक तुमच्यापर्यंत एक पॉझिटिव्ह मेसेज. काय वाटतंय अशा मुली जेव्हा मदत करतात?
अशा मुली नाही, आता मी म्हणते काय मुलीच काय, त्यांची आई वगैरे जे आता हे जे सगळं आहे हे यांच्याचमुळे आहे. माझं एकटीचं मी फक्त तुम्हाला डिस्प्ले उभी राहील अशी, पण बनवणाऱ्या सगळ्या हेच आहे.
हा.
हे राहिल्या नसत्या तर मी पण आज तुम्हाला फराळ देऊ शकली नसती. यांची मदत आहे म्हणून. आणि एक खास म्हणजे म्हणतात ना, एक कामयाब आदमी के पीछे एक औरत का हात होता है, तर आज जी कामयाब मी इथं उभी आहे माझ्या मागे माझ्या नवऱ्याचा हात आहे, फुल सपोर्ट माझ्या नवऱ्याचा आहे, त्याच्या बिगर तर काहीच शक्य होणार नाही. म्हणून मी खूप एक म्हणतात ना लकी आहे की मला असा नवरा भेटला आहे.
नाही नाही, ते आहे ते ते आहे.
<laughs> आणि अशा महिला पण मला अशा भेटल्या आहेत की म्हणजे असं ते वर्कर म्हणून नाही, एक आई बहीण आणि आई बहिणीसारख्याच येऊन माझ्या बरोबर राहतात पण आणि सगळं सांभाळून घेतात असं.
एक फोन केला का लगेच, एक फोन केला लगेच.
आणि म्हणजे एक उदाहरण सगळं झालं, सहज ओळख झाली होती आमची दोघींची, पण एक काय बोलतात एक नंदेसारखं नातं झालंय. म्हणजे माझ्या मिस्टरांना ती भाऊ बोलते, हक्काने काही असेल तर सांगते, ते तिला कुठल्याही गोष्टीत मदत करतात की नाही.
हो मग मग
हा, आणि ती मला काय बोलते, माझा भाऊ आहे, म्हणजे मला बाजूला काढून माझा भाऊ आहे हे तिचं मला ते खूप समाधान वाटतं की कुठल्याही गोष्टीला एक म्हणजे कोणीही तुमच्या आजूबाजूला किंवा आपल्यातले कोणीही असतील ना तर त्यांना सपोर्ट करा. भलं तुम्हाला काय करायला जमत नसेल, त्यांच्या मागे बाई तू जे करतेस ते खूप छान जमतं असं म्हणलं तरी माणूस पुढे जातो.
नाही, कारण कसं आपण मध्ये आलो आहे, आपले आई वडील भाऊ कुठे काय आहे, पण आपल्या भावाच्या रूपामध्ये जर असे व्यक्ती भेटत असेल तर खरंच त्यांचं मी तर म्हणते ना, मी सरांचं तर मनापासून एवढी आभारी आहे ना की मला सख्या भावाने एवढा सपोर्ट केला ना, एवढं सर मला करतात असं.
हा, कॅमेऱ्यात दिसत नाही पण कॅमेरा आणि ओरडतात पण तिला.
<laughs>
हेही बघितलं मी तिला, तिचं काय चुकलं किंवा दुर्लक्ष झालं तर ते सरळ बोलतात, काय ग स्वतःकडे लक्ष देता येत नाही, असं असतं ते. आणि असायला पाहिजे, म्हणजे एक आदरयुक्त भीती पण असायला हवा आणि हक्काने सपोर्ट तर असतंच, आणि काही लागलं तर हक्काने सांगणं पण असलं पाहिजे. तर चालेल, चला आता व्हिडिओ मग आमचे दोन व्हिडिओ होतील कदाचित असं आम्हाला वाटायला लागले. <laughs> नाही, आम्ही पार्टी करणार आणि परत येणार आहे दरवर्षी. ह्या वर्षी पार्टी करू, मी
यावर्षी
हो हो हो.
दरवर्षी फसवते.
यायचंच आहे, हो यायचंच आहे यावर्षी, हो हो यावर्षी यायचं.
नाही नाही, ह्या वर्षी करू. कधी यायचं सांगा.
नाही नाही, पार्टी पार्टीच्या टायमापर्यंत हे सगळे गावी पळून जातात
आता ते पोळ उद्या मग आपण तारीख ठरव.
नाही नाही, गावावरून आल्यावर आपण
लक्ष्मीपूजनच्या.
हा मग करू.
हे दरवर्षीच आहे पण बोलवत नाही तुम्ही मला.
नंतर करू. हो.
डिसेंबरलाच करून घेऊ, नाही ते डिसेंबरला मोनाताईकडनंच
नाही.
ए एकतीस डिसेंबर मोनाताईकडे, मग
पार्टी करू.
हो, नक्की नक्की या या या.
त्या दिवशी आम्ही बना.
मी ग- यांना पण सांगते की तुम्ही पण या, आपण मिळून पार्टी करूया.
हा, सगळे या. <laughs> चालेल चला,
चला, तुम्ही जे ऑर्डर करणार ते खायला भेटणार इथं, कारण एक एक म्हणजे तुम्हाला देशी विदेशी डिश खायला भेटणार.
चालेल चालेल.
तामिळनाडूमधली, महाराष्ट्रामधली, खानदेशमधली, अं, परत युपी मधली, बिहारमधली, पाहिजे
मी काल
बिहार नाही, यूपी.
ती डिश तुम्ही ऑर्डर करा, तुम्हाला सगळे, कारण ऑल
आप क्या बनाते हो अलग?
मैं भी करंजी रंजी सब
आता
नहीं, ये सब बनाते हैं, हम लोग खाने के लिए आएंगे तो घर पे क्या बनाएंगे?
घर अलग डिश नया कौन सा बनाएंगे?
ते म्हणतात ना,
नया क्या अच्छा बनाएंगे?
नया जो आप जो आप बोलेंगे वो.
माझ्याकडे सगळे वर्कर मिनी इंडिया आहे माझ्याकडे.
हाँ, आपका क्या है उधर का ऐसा
हा,
स्पेशल स्पेशल क्या है?
स्पेशल क्या है?
फरा है, क्या है?
स्पेशल खाने में क्या है आपका?
क्या बनाएंगे आप?
बालूशाही.
बालूशाही दिवाली को? हाँ, नहीं नहीं, ऐसे कभी भी
ऐसे भी
नहीं, ऐसे रेगुलर खाने के लिए
बीच में आएंगे तो.
स्पेशल खाने में सब्जी रोटी में क्या है?
तीखा तीखा चटपटा.
चटपटा वो भजिया बनाऊंगी.
हम्म, हाँ ठीक है, देखो आ जाएंगे सब लोग आने वाले, भजिया बनाएंगे चटपटा.
आंटी इडली बनाएगी.
खानदे खानदेशचे मांडे मोठे मोठे मांडे
हां.
हा, त्याचे चालतं.
खानदेशचे, पुरणपोळ्या मोठ्या आपल्या. हो.
आणि मी काही ना बनवणार.
तुम्ही बनवता?
भाकरी भाकरी सोलापुरी.
हा, सोलापुरी ठेचा आणि भाकरी, पण मी नाही बनवणार कारण मला शिलाईचं काम आहे, मी आयतं खायला येणार आहे.
सोलापुरी. ते
नाही नाही, बनवते बनवते पण नाही तर हा वेगळा व्हिडिओ मला वाटतं होईल कदाचित, पण सगळ्यांचे तुमचे आभार, कारण दरवर्षी
हो.
भजिए बनेगा.
वर्षाला भेटतो, हसून खेळून बोलतो, पण छान वाटतंय कुठेही भेटले की सगळ्या ओळख दाखवतात. आणि लक्ष्मी आंटी म्हणजे हसरा ती, हा हसरा चेहरा असतो.
ते आमची आयाची लक्ष्मी आहे मेन म्हणजे.
हा, आणि ते ते आहे. कुछ बोलना है इसके बारे में? कुछ नहीं बोलना?
वो अच्छी है.
अच्छी है, खाली इतना ही खत्म.
अच्छी. सबके लिए अच्छी है.
सबके लिए अच्छी है. चालेल चालेल, चला आजचा व्हिडिओ आम्ही इथं संपवतो.
चला.
फराळ तर नक्की ऑर्डर करणार आहेत आणि बघू एकतीस डिसेंबरचा व्हिडिओ होतोय का नाही झाला तर एक एकटीच्या घरी येणार मी परत. चल बाय.